हार्दिक स्वागत. या ठिकाणी अनेक पत्रकार खूप मोठ्या संख्येने उपस्थित राहिलेले आहेत. त्या सर्वांचं पुन्हा एकदा या ठिकाणी हार्दिक स्वागत. मावळभूषण शिक्षण महर्षी माजी आमदार स्वर्गीय कृष्णा भेगडे साहेब हे स्वर्गीय मामासाहेब खांडगे यांचे मानसपुत्र होते. भेगडे साहेबांचे सोमवार दिनांक 30 जून 2025 रोजी दुःखद निधन झाले. त्यामुळे आजचा हा कार्यक्रम कौटुंबिक आणि अतिशय साध्या पद्धतीने घेण्याचा निर्णय खांडगे परिवाराने घेतला. मामासाहेब खांडगे आणि कृष्णराव भेगडे साहेबांच्या कृतार्थ हाताचा स्पर्श ज्यांना लाभला ते खरं भाग्यवान. आपणही त्यापैकी एक आहोत. स्वर्गीय मावळभूषण मामासाहेब खांडगे यांचा वसा व वारसा अतिशय उत्तम पद्धतीने चालवण्याचे काम त्यांचे नातू श्री संतोष शेठ, श्री गणेश शेठ व स्वानंद शेठ करत आहेत. आपण या कौटुंबिक सोहळ्याचे साक्षीदार आहोत, हेच आपलं भाग्य. स्वर्गीय मामासाहेबांचा जीवनपट पाहिला असता एकच म्हणावेसे वाटते, दिव्यत्वाची जेथे प्रचिती तेथे कर आमचे जुळती, तेथे कर आमचे जुळती. या ठिकाणी सभापतींच्या हस्ते आमदार साहेबांचं या ठिकाणी औक्षण होत आहे. खांडगे परिवारावरती प्रेम करणारे आपण सर्वजण या ठिकाणी या कौटुंबिक सोहळ्यास मोठ्या संख्येने उपस्थित राहिला. पुन्हा एकदा आपला सर्वांचं या ठिकाणी खांडगे परिवाराच्या वतीने हार्दिक स्वागत. पत्रकार या ठिकाणी खूप मोठ्या संख्येने उपस्थित राहिलेले आहेत, त्यांचंही पुन्हा एकदा या ठिकाणी सहर्ष स्वागत. हा कौटुंबिक सोहळ्याचे साक्षीदार होण्याचं भाग्य आपल्याला आज मिळत आहे. मावळभूषण मामासाहेब खांडगे चौक व समाजसेवी स्वर्गीय दत्तात्रय लक्ष्मण तथा आप्पासाहेब एकस याचे या ठिकाणी उद्घाटन होत आहे. उद्घाटन लोकप्रिय कार्यसम्राट आमदार सन्माननीय सुनील अण्णा शेळके आणि मान्यवरांच्या उपस्थितीत, सन्माननीय सुनील अण्णा शेळके यांच्या हस्ते आणि मान्यवरांच्या उपस्थितीत या ठिकाणी हा कौटुंबिक सोहळा, उद्घाटन सोहळा संपन्न होत आहे. सर्वांनी नतमस्तक व्हावं असा हा या ठिकाणी सोहळा आहे.
एक मिनिट, इकडे समोर.
वरुण राजांनाही कृपा केलेली आहे.
सुस्वागतम. या ठिकाणी आता तो मावळभूषण मामासाहेब खांडगे चौक व समाजप्रेमी काही दत्तात्रय लक्ष्मण तथा अप्पासाहेब खांडगे पथ त्या दोन्हींचे उद्घाटन आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटक ज्यांच्या शुभहस्ते संपन्न होत आहे असे मावळ तालुक्याचे लोकप्रिय जनसेवक कार्यसम्राट आमदार सन्माननीय सुनील शेळके यांच्या शुभहस्ते या ठिकाणी उद्घाटन संपन्न झालेलं आहे. त्यांच्या समवेत मावळ तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष आणि मावळ तालुक्यातील यशस्वी उद्योगपती सन्माननीय गणपती खांडगे या कार्यक्रमाचे आयोजक खांडगे परिवाराचे एक अष्टपैलू व्यक्तिमत्व सन्माननीय संतोष खांडगे आणि संपूर्ण खांडगे परिवार या ठिकाणी उपस्थित आहे. या ठिकाणी पुन्हा एकदा या शुभ सोहळ्याच्या निमित्ताने उपस्थित झालेल्या सर्व मान्यवरांचं मी मनपूर्वक सरसे स्वागत करतो आणि आजच्या कार्यक्रमाचे प्रस्ताविक या ठिकाणी खास करून समाजप्रेमी काही दत्तात्रय लक्ष्मण तथा अप्पासाहेब खांडगे जो पथ आपण निर्माण केलेला आहे, त्याचा जो आपण बोर्ड तयार केलेला आहे, त्या बोर्डच्या उद्घाटनासाठी आदरणीय आमदार साहेबांना विनंती आहे की आपण उद्घाटनासाठी जायचं. दरम्यानच्या काळामध्ये तळेगाव दाभाडे नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष सन्माननीय सुरेश चौधरी या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करीत आहे.
आज आपण या ठिकाणी आपल्या तालुक्याचे लोकप्रिय आमदार सुनील शेळके यांच्या हस्ते उद्घाटन झालेलं आहे. त्या चौकाला नाव देण्याचं जे उचित साधलं, त्यांचे नातू गणेश खाडगे असतील, संतोष खाडगे असतील, अतिशय त्यांनी हा उपक्रम त्यांच्या स्वतःच्या मालकीच्या जाग्यामध्ये नगरपालिकेने हा जागा दिला. मित्रांनो, नगरपालिकेमध्ये ठराव करावा लागतो आणि चौकाला नाव द्यावं लागतं, पण ते कोणाच्याही लक्षात राहत नाही. बऱ्याच वेळा आम्ही हा उद्योग केलेला आहे, पण या ठिकाणी मग आता जिजामाता चौक हा तात्या शेळीमकर यांनी फक्त नाव ठेवलं आणि त्या चौकाला नाव जिजामाता चौक झालं. तसंच आता या ठिकाणी संतोष खांडगे आणि आपले गणेश खांडगे यांनी उत्तम वेळ साधली आणि आपल्या वडिलोपार्जित म्हणजे मामासाहेब खांडगेंची ही मूळ जागा मामासाहेब खांडगे त्याच्यामध्ये म्हटलंय की माजी नगराध्यक्ष होते, त्याच्या पलीकडं जेव्हा जिल्हा परिषद नव्हती त्यावेळेस ते जिल्हा बोर्डाचे सदस्य पण होते. त्यावेळेस पवार साहेबांच्या आई आणि मामा हे दोन्ही एकत्र जिल्हा परिषदेचे सदस्य होते, ते जिल्हा परिषद बोर्ड होता तो. या ठिकाणी हे उत्तम प्रकारे हा कार्यक्रम या दोन नातूंनी राबवला, त्याबद्दल त्यांना धन्यवाद देतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मावळभूषण मामासाहेब खांडगे चौक या चौकाच्या नामकरण समारंभाच्या निमित्तानं आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून या ठिकाणी उपस्थित असणारे तालुक्याचे लोकप्रिय आणि कार्यसम्राट आमदार सन्माननीय सुनील अण्णा शेळके, तळेगाव नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष सुरेश भाऊ चौधरी, भारतीय जनता पक्षाचे युवा नेते माजी शहराध्यक्ष संतोषजी दाभाडे, तळेगाव शहर राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे अध्यक्ष विशालजी दाभाडे, सुरेश भाऊ दाभाडे, बाबूलालजी नालमन, मनोहरजी दाभाडे, गोपाळे गुरुजी, भसे सर, सर्व पत्रकार बंधू आणि खांडगे परिवारावरती प्रेम करणारे सर्व उपस्थित बंधू आणि भगिनींनो, मामा आणि या खांडगे परिवाराच्या बद्दल विलास भाऊ असतील, सुरेश भाऊ असतील यांनी सविस्तरपणाने सांगितलं. सर्वप्रथम मी आमदार सुनील शेळके यांचे मनापासून आभार मानतो आणि त्यांना धन्यवाद देखील व्यक्त करतो. कारण ज्यावेळेस आम्ही त्यांना ही संतोष असेल, मी असेल, ही कल्पना त्यांना बोलून दाखवली की आपल्या या वडिलोपार्जित जागेतनं हा रस्ता जातोय आणि कुठेतरी आमच्या या जमिनीशी आणि या सर्व परिसराशी आमच्या कुटुंबाच्या भावना या ठिकाणी आहेत. आणि आमदार साहेबांनी कुठल्याही प्रकारचा विलंब न करता तात्काळ ते चीफ ऑफिसरशी बोलले आणि त्यांनी या चौकाचं नामकरण मामासाहेब खांडगे चौक अशा पद्धतीचं करण्याच्या सूचना नगर परिषदेला दिला आणि नगर परिषदेने देखील तात्काळ त्यासाठी मंजुरी दिली. म्हणून मी सर्वप्रथम खांडगे परिवाराच्या वतीनं आमदार सुनीलजी शेळके यांचं, त्याचप्रमाणे तळेगाव दाभाडे नगर परिषदेचं मनापासून या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो, त्यांचे आभार देखील मानतो. माजी नगराध्यक्ष, नूतन महाराष्ट्र विद्याप्रसारक मंडळाचे अध्यक्ष, तळेगाव जनरल हॉस्पिटलचे अध्यक्ष अशा विविध संस्थांवरती कैलासवासी मामांनी काम केलं. खांडगे परिवाराचं या तालुक्याप्रती, शहराप्रती असलेलं योगदान सर्वश्रुत आहे. नव्याने सांगण्याची काही गरज नाही. आज अगदी कालच आमचं ठरलं की आमदार साहेबांना आज थोडासा सकाळी वेळ होता, ते मला म्हटले आज आपण हा कार्यक्रम करून घेऊ. म्हणून आम्ही पावसाचं वातावरण असताना देखील फक्त कुणालाही फोन केले नाही, फक्त मेसेज पाठवले आणि आज मेसेजवरती फक्त आज परिवारावरती प्रेम करणारे आपण सगळी मंडळी या ठिकाणी उपस्थित राहिलात. मी तुम्हाला देखील मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो आणि अधिक काही बोलत नाही. विलास भाऊंनी सांगितले, सुरेश भाऊ या ठिकाणी बोललेले आहेत, त्याच्यामुळं अधिक काही न बोलता आमदार साहेबांनी आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं, त्यांचा सत्कार या ठिकाणी होईल आणि त्यानंतर आमदार साहेब आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करतील. धन्यवाद.
धन्यवाद भाऊ. अतिशय मोजक्या शब्दामध्ये आपण या ठिकाणी खांडगे परिवाराने जे तालुक्यासाठी योगदान दिलेलं आहे त्याचा उल्लेख आपल्या प्रस्ताविकामधून केलेला आहे. यानंतर आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटक मावळ तालुक्याचे लोकप्रिय जनसेवक कार्यसम्राट आमदार सन्मान्य सुनील अण्णा शेळके यांचा सत्कार सन्मान्य गणेशजी खांडगे आणि सन्मान्य संतोष शेठ खांडगे या दोन्ही बंधूंच्या वतीने संपन्न होत आहे. आमदार साहेबांना विनंती आहे की आपण हा सन्मान स्वीकारायचा आहे. या ठिकाणी शाल, बुके आणि सन्मान चिन्ह असे या ठिकाणी सत्काराचं स्वरूप आहे. आमदार साहेबांनी सत्कार स्वीकारलेले मनपूर्वक धन्यवाद. यानंतर हा जो अतिशय सुंदर असा मावळभूषण मामासाहेब खांडगे चौक याचं ज्यांनी सुशोभीकरण आणि बांधकाम केलेलं आहे असे रोटरी जिल्हा 3131 चे उपप्रांतपाल आणि बांधकाम व्यावसायिक सन्मान्य विन्सेंट सालेर यांचा सन्मान आमदार साहेबांच्या शुभ हस्ते होत आहे. अण्णांना विनंती आहे आदरणीय विन्सेंट सालेर यांचा आपण सन्मान करायचा आहे. आमदार साहेबांच्या हस्ते सत्कार संपन्न झालेला आहे. मनपूर्वक धन्यवाद. यानंतर आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटक मावळ तालुक्याचे लोकप्रिय जनसेवक आमदार आदरणीय अण्णांना विनंती आहे की आपण मनोगत व्यक्त करावे.
आज आपल्या ऐतिहासिक अशा तळेगाव दाभाडे शहरामध्ये नगर परिषद आणि या जिजामाता चौक ते स्टेशन या मुख्य रस्त्यामधील असलेला हा एक महत्वाचा चौक आणि या चौकामध्ये मावळभूषण मामासाहेब खांडगे हे नामकरण या ठिकाणी आज होत आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित मावळ तालुका राष्ट्रवादीचे अध्यक्ष आणि खांडगे परिवारातील एक ज्येष्ठ सदस्य गणेशजी खांडगे ज्यांनी या कार्यक्रमाला निमंत्रित केलं असे आमचे सहकारी संतोष भाऊ खांडगे, माझे सहकारी संतोषजी दाभाडे, बाबुलालजी नालबंद, सुरेश भाऊ चौधरी, सुहासजी गरुड, अमीर उर्फ बाबा मुलानी, सुरेश नाना दाभाडे, सुहासजी गरुड, उपस्थित सर्व विशालजी दाभाडे, सर्व मान्यवर, सर्व वडीलधारी, उपस्थित असलेले सर्व शिक्षक वृंद, पत्रकार बांधव आणि सहकारी मित्रांनो, आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आज आपल्या या चौकाला मामासाहेब खांडगे चौक अशा पद्धतीचं नामकरण या ठिकाणी झालेलं आहे, त्याचं अनावरण झालं या ठिकाणी मी जाहीर करतो. आणि त्याचबरोबर आप्पासाहेब खांडगे मार्ग हे देखील आपण तळेगाव स्टेशन रोडला जोडणारा मुख्य रस्ता आहे, त्या रस्त्याला देखील त्या पद्धतीचं नामकरण या ठिकाणी झालं, हे देखील जाहीर करतो. मगाशी सुरेश भाऊंनी उल्लेख केला की खांडगे परिवाराचा आपल्या शहरात किंवा मावळ तालुक्यात असलेलं योगदान आणि स्वर्गीय मामासाहेबांनी देखील या जडणघडणीमध्ये मोलाचं असं योगदान नगराध्यक्ष म्हणून या शहराचा देखील कारभार पाहिला आणि काम करत असताना सर्वांना बरोबर घेऊन या शहराचा सर्वांगीण विकास कसा होईल किंवा एकत्रितपणाने गावगाड्यामध्ये त्या काळात देखील अनेक आदरणीय स्वर्गीय बेगडे साहेबांना किंवा इतर देखील बरोबर घेण्याचं काम केलं. या शहरामध्ये आज आपण या चौकाला नाम फलक किंवा आपण नामकरण करताना आदरणीय भाऊ देखील या ठिकाणी आहेत, अनेक मंडळी आहेत की आपण फक्त मामासाहेब खांडगेंचं नाव या ठिकाणी न ठेवता नगरपालिका किंवा इतर ठिकाणी देखील पुढे आपल्याला त्या बाबतीत उल्लेख करता आला किंवा इतर बाकीच्या इमारती आहेत त्याबाबत देखील आपण जर विचार केला तर ते चिरकाल नाव हे नक्कीच लोकोपयोगी कामामध्ये किंवा कामाच्या इमारतीत देखील राहील. परवा दिवशी आपण
काका हलवाई बुजन आणि मामा खांडगे आता चौक होईल.
माझा परवा मागच्या रविवारीच आपण स्वर्गीय काकासाहेब खळदे हे देखील नाव देण्याचं निश्चित केलं. आम्ही त्या बाबतीत देखील नगर परिषदेला सूचना दिल्या. शेवटी या शहरामध्ये ज्या ज्या मान्यवरांनी आपल्या हयातीमध्ये योगदान दिलं, या शहराच्या जडणघडणीमध्ये सर्वांना बरोबर घेऊन शहराची वाढ केली किंवा आपण प्रत्येक ज्या घडामोडी होताना पाहिलं की ज्या ज्या इमारती पूर्वी उभ्या राहिल्या किंवा ज्या ज्या प्रकल्प आले त्याला कुठल्या तरी चुकीची नावं किंवा असेच नावं द्यायचं काम केलं, परंतु त्या भागात राहणाऱ्या व्यक्तीचं जर आपण नाव दिलं तर ते अधिक सोयीचं होईल. तर प्रत्येक कुटुंबातली व्यक्ती असेल, भेगडे परिवारातले असतील, दाभाडे परिवारातले असतील, खळदे असतील, चौधरी असतील, काकडे असतील किंवा इतरही आडनावाची मंडळी आहेत, काळोखे परिवारातले असतील, तर असे ज्या ज्या परिवारातले, शिंदे परिवार आहेत, जगनाडे परिवार आहे, ज्या ज्या परिवारातले व्यक्तींना आपल्या हयातीमध्ये काही आयुष्य या शहराच्या जडणघडणीमध्ये घालवलं अशा व्यक्तींची देखील आपण नावं इतर ठिकाणी दिली पाहिजे असं मी सूचना केल्या. परंतु आज आपल्या रूपाने सुरुवात झाली. आज या चौकाची ज्या वेळेला संपूर्ण पाणी किंवा हे सुशोभीकरण केलं, हे खरं तर नगर परिषदेने करायला पाहिजे, तर ती चूक आम्ही इथून पुढच्या काळात दुरुस्त करून घेऊ, हे आमचं काम आहे. परंतु त्यात आपण स्वतः योगदान दिलं. आणि दुसरी एक चूक तुम्हाला या ठिकाणी आवर्जून सांगतो की आपण मावळ भूषण मामासाहेब खांडगे चौक हे नाव देत असताना सुनील शेळकेचं नाव थोडं मोठं केलं, ते बारीक करता आलं बघा, ते पण माझं तेवढंच नाव झालं, ते बारीक पाहिजे. शेवटी एखाद्या व्यक्ती महत्वाचं नाव देताना उद्घाटकाचं नाव सुद्धा बारीक असायला पाहिजे, ते थोडंसं कॉन्ट्रॅक्टर होईल आपलं.
ते थोडं बारीक करताना ते पद्धत तुमच्या आकृती स्टाईल बदलायला लागेल, नाही कट करून थोडं बारीक करा. असं मान्य आम्ही मान्य केलं का, परंतु आपण सगळी मंडळी या ठिकाणी आज स्वर्गीय मामासाहेब आणि खांडगे परिवाराशी प्रेम करणारे आहोत आणि उद्याच्या काळामध्ये देखील खांडगे परिवाराने जे काही योगदान या शहराकरता तालुक्याकरता दिलं ते कधी विसरता कामा नये. पण आपण बरोबर राहून इतर ठिकाणी देखील प्रत्येकानं त्या त्या पद्धतीचा विचार करून या गावाचं गाव पण टिकूया, आपण प्रत्येकाचं नाव स्मरणात राहील अशा पद्धतीची भावना व्यक्त करून नक्कीच आज संतोष भाऊ असेल, गणेश भाऊ असेल, यांनी देखील खांडगे परिवाराच्या बाबतीत जे काही आज शहरामध्ये काम करतायत ते वाखणण्यासारखं आहे. मी दोन्ही भावांचं आणि प्रमुख व्यक्तींचं देखील अभिनंदन करतो, त्यांच्या वाटचालीला शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद अण्णा. आमदार साहेबांनी अतिशय सुंदर असं मार्गदर्शन केलं. यानंतर सन्माननीय संतोषजी खांडगे साहेब हे आभार प्रदर्शन करतील.
मावळभूषण मावसाहेब खांडगे चौक व समाजप्रेमी कैलासवासी दत्तात्रय लक्ष्मण तथा आप्पासाहेब खांडगे पथ या उद्घाटन समारंभाप्रसंगी ज्यांच्या शुभ हस्ते या चौकाचं आणि रोडचं उद्घाटन झालं, ते आपल्या तालुक्याचे लोकप्रिय आणि कर्तव्यनिष्ठ कार्यसम्राट आमदार मान्य श्री सुनील अण्णा शेळके आज वेळात वेळ काढून या ठिकाणी उपस्थित राहिले. पावसाळी अधिवेशन चालू होतं, त्यामुळे त्यांना मुंबईला त्या जवळ 3 आठवडे पावसाळी अधिवेशनामध्ये बिझी होते. त्यानंतर आज त्यांनी गणेशला सांगितलं की मी 26 तारीख माझी खाली आहे आणि आज आम्ही या घाई गडबडीमध्ये उद्घाटनाचा कार्यक्रम ठेवला. मामासाहेबांचे मानसपुत्र कैलासवासी कृष्णराव भेगडे यांचं नुकतंच निधन झाल्यामुळं आम्ही एक छोट्या कौटुंबिक स्वरूपामध्ये हा कार्यक्रम या ठिकाणी या कार्यक्रमाचं आयोजन केलं मोठं. आणि आमच्या आजोबांना मामांना पण कधी मोठ्या धूमधडाक्यात असा कार्यक्रमाचं स्वरूप कधी त्यांना आवडलं नाही. ते गांधीवादी नेते होते, त्यामुळे साधी राहणीमान होती त्यांची, त्यामुळे साधा कार्यक्रम त्यांना आवडेल ही भावना आम्ही जोपासली. त्या ठिकाणी आमदार साहेब आले, त्याबद्दल मी खांडगे परिवाराच्या वतीने त्यांचे आभार मानतो.
हो संतोष भाऊ, सांगा ना, आमदारचे टँकर घेऊन पाणी भरायचा.
आणि ही शेजारी जी विहीर आहे, इथं मगाशी उल्लेख केला झाला, इथं पूर्वी शेती होती. त्या शेती जवळ भात शेती, आंबेमोर, तांदूळ आमचे वडील आप्पा या ठिकाणी पिकवायचे. आंबेमोहराचा वास सुगंध 1-1 1.5-1.5 किलोमीटर पर्यंत जायचा. त्यावेळेस या ठिकाणी विहिरीला 12 महिने पाणी आणि शेळके परिवाराने नुकताच पाण्याचा व्यवसाय सुरू केला होता. आमदार उमेदीमध्ये म्हणजे कोल्हापूरहून पैलवानगी करून आल्यानंतर हे कोणाला माहित नसेल, आमदार आणि सुधाकर दोघं कोल्हापूरला पैलवान केले होते. ते तिकडून आल्यानंतर ताकद कमवून आल्यानंतर नंतर त्यांच्या वडिलांनी त्यांना पाण्याचा व्यवसाय सुरू करून दिला. या ठिकाणी आमदार स्वतः येऊन टँकर भरायचे आणि एक दिवस ड्रायव्हर झोपला होता, टँकर आमदार साहेब भरत होते. आमच्या वडिलांनी बघितलं, आमच्या वडिलांनी त्या ड्रायव्हरला शिव्या दिल्या आणि त्या लेकराला तू टँकर भरायला होतो काय होत म्हटले खरे का म्हणजे त्यामुळे ते आमदार झाल्यानंतर आम्ही पाणी वाटप पण करून टाकलं. हे हा इतिहास आहे. आणि त्यामुळे आमदारांना तिथं गेल्यावर आठवलं की आपण वॉर्डाचं उद्घाटन करायला गेल्यावर आठवलं की इथं मी पाणी भरायचं टँकरमध्ये. हे त्या ठिकाणी आपण सर्वजण आलात. सर्व तळेगाव दाभाडे नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष सुरेशभाऊ चौधरी असतील, माजी नगरसेवक बाबूलालजी नानबग असतील, आपले तळेगाव दाभाडे नगर परिषदेचे माजी नगरसेवक संतोषजी दाभाडे असतील, सुरेशजी दाभाडे असतील, हे सगळे माजी नगरसेवक मंडळी या ठिकाणी आहेत. माजी सभापती बिरजू किल्लेवाला असतील, या ठिकाणी शिक्षण मंडळाचे माजी सभापती सुहासजी गरुड, सुनीलजी वाळूंज, आपण सर्व मंडळी या कार्यक्रमाला नुसत्या आमच्या एका मेसेजवर, कारण साध्या प्रमाणात त्या कार्यक्रमाचं नियोजन केलं होतं, त्यामुळे आपण सर्वजण आलात. श्री डोळसनाथ महाराज शिक्षण प्रसारक मंडळाचे सर्व पदाधिकारी, रोटरी क्लब ऑफ तळेगाव MIDCचे सर्व पदाधिकारी, मावळ नागरी सहकारी पतसंस्थेचे सर्व पदाधिकारी, समाजप्रेमी आप्पा प्रतिष्ठान या संस्थेचे सर्व पदाधिकारी, नूतन महाराष्ट्र विद्या प्रसारक मंडळाचे शिक्षक मंडळी, आपण सर्वजण आलात. आमच्या खांडगे परिवारावर प्रेम करणारी आपण सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. विशेषतः पत्रकार मंडळी आवर्जून त्यांना दोन दोन पत्रकार परिषद असताना पण वेळात वेळ काढून ही सगळी पत्रकार मंडळी या कार्यक्रमाला उपस्थित राहिली. आपण सर्वांचा मी या ठिकाणी आभार मानतो. आणि सूत्रसंचालनाची जबाबदारी विलासराव भेगडे आणि लक्ष्मण मकर या दोघांनी या ठिकाणी अतिशय उत्तम पद्धतीने पार पडली. त्याबद्दल मी खांडगे परिवाराच्या वतीने त्यांना या ठिकाणी धन्यवाद देतो, त्यांचे आभार मानतो आणि सर्वांनी चहा पाणी केल्यानंतर हा कार्यक्रम संपेल असे या ठिकाणी मी जाहीर करतो. धन्यवाद. आभार.
धन्यवाद संतोषजी. पुन्हा एकदा सर्व मान्यवरांना मनापासून धन्यवाद आणि सर्वांनी चहापान घेऊन जावं अशी खांडगे.